एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावून तिला संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका माथेफिरू युवकाला जमावानं पकडत त्याची चांगलीच धुलाई केली आहे. हा प्रकार करंजे बसपा पेठेतील एका इमारतीच्या परिसरात घडला. जमावानं प्रसंगावधान राखून त्या मुलीला सुरक्षितरित्या सोडवलं. या प्रकारानं साताऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस निरीक्षक सागर निकम, धीरज मोरे, उमेश ठाकरे, अमोल इंगवले यांनी या युवकाला ताब्यात घेतलंय. हा युवक अल्पवयीन असल्याची खात्री पोलिसांकडून करण्यात येत होती. दुपारी चारच्या दरम्यान या युवकाचे संबंधित विद्यार्थिनी बरोबर काही कारणावरून वाद झाला, तेव्हा त्यानं अचानक आक्रमक पवित्रा घेत मुलीच्या गळ्याला चाकू लावला. यामुळे एकच भीतीचं वातावरण तयार झालं. जमलेल्या जमावानं मुलीला सोडण्याची विनंती केली, पण तो युवक काही केला ऐकत नव्हता. त्या ठिकाणाहून सर्वांना निघून जायला सांगत होता. ती मुलगीही त्या युवकाला समजावून सांगताना दिसत होती. काही व्यक्तींनी त्या मुलाचे लक्ष वळवलं. त्याचवेळी मागच्या कंपाऊंडवरून एक तरुण पुढे येऊन त्यानं त्या युवकाला मागून पकडलं. समोरच्या तरुणानं त्याच्यावर झडप घातली आणि युवकाच्या हातातून चाकू काढून घेतला. हा थरारक प्रकार सुमारे दहा ते पंधरा मिनिटे सुरू होता. शाहूपुरी पोलिसांनी तात्काळ या युवकाला ताब्यात घेतलाय. याआधीही या युवकानं असाच प्रकार केल्याची स्थानिकांनी माहिती दिली आहे. पीडित युवती अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत होती. साताऱ्यातील एका नामवंत शाळेची ती विद्यार्थिनी आहे. या युवतीला तेथील जमावातल्या काही महिलांनी धीर दिला. या प्रकरणाचा शाहूपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन मेहत्रे अधिक तपास करतायत.